हॅपी रिटायरमेंट हे मला सांगायला आवडेल सगळ्यांना की <laughs> हो, ते आता तुम्ही सांगा की म्हणजे आत्ताच आमचं बोलणं झालं की परवाच रिटायरमेंट झाले आणि एक असतं ना की कधीतरी वाईट पण वाटतं की आणि कधीतरी आता वाटतं की आता मी माझ्या मनासारखं फुल टाईम काहीतरी करू शकते.
रिटायरमेंट कशात ना ते आधी सांगायला हवं.
काय भावना आहेत आत्ता?
मनातलं बोललेली आहेस तू. चारुताई तुम्हाला माहिती आहे, चारुशीला साबळे. साधारण एक 8 एक दिवसांपूर्वी ती मला म्हणाली की अगं आशा, आता गेल्या 5-6 महिन्यात मी काही करत नव्हते, त्याची काही विविध कारणं आहेत. मग असं झालं की तू आत्ता काही करत नाही आहेस, तर आत्ता खरं तर लोकांना एक सांग, ओरडून सांग किंवा निक्षून सांग किंवा भेटून सांग की अरे now I am free. तर आपण फ्री आहोत हे म्हणताना पण मला थोडंसं भरून आलं, कारण ज्या इन्स्टिट्यूशनमध्ये मी होते, मी नाव घ्यायला हरकत नाही आहे, it's a nationalised bank. Me bank of इंडियामध्ये गेली 39 वर्ष नोकरी केली. इंडस्ट्रीतल्या तमाम लोकांनाही माहीत आहे, कधीतरी ते प्लसही ठरायचं, कधीतरी ते मायनसही ठरायचं. मायनस अशासाठी की अरे आशाताई, आशाताईंची नोकरी आहे ना, असं एक व्हायचं. म्हणजे कुठल्याही भूमिकेचा विचार करताना स्वाभाविक आहे, I do understand. मग त्यांचे कन्स्टंट काय असू शकतील तेही मला समजतात. पण मग तिथे कुठेतरी ना एक असं एक सुप्त जी इच्छा असायची ना की नाही, समोरच्यांना जर मी हवीच असेन then I will be there. म्हणजे याच्यात कॅरेक्टरची जी रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे जर माझ्या नावाचा उल्लेख होत असेल किंवा माझ्या नावाची चर्चा होत असेल, मग मला जायला पाहिजे. आणि मग त्यासाठी मी इतकी आउट ऑफ the way गेलेले, इतकी आउट ऑफ the way गेलेले. म्हणजे आता तुला हे 39 वर्ष बँकेची म्हटल्यानंतर तुमच्या आपोआपच लक्षात येईल, हिने आधीच पहिलाच बॉम्ब टाकला. म्हणजे मला ते काही थोडंसं मुरडता पण आलं नाही की how do I look, मी किती यंग आहे किंवा काय वगैरे, हे सांगण्याचा प्रश्नच निकालात काढलेला आहे तिने. But yes, I am 60. कारण बँकेतनं रिटायरमेंट घेण्यासाठी तुम्हाला म्हणजे एक सुपर ॲन्युएशन म्हणूया, तर ते वयाच्या 60व्या वर्षी तुम्हाला मिळतं. So I have just completed 60. 31 मार्चला जसा बँकांचा ताळेबंद असतो तसं माझं एक जे करिअर होतं बँकिंग संदर्भातलं ते तिथे थांबलं. आणि आता मी पूर्णपणे आणि अतिशय मोकळेपणाने या इंडस्ट्रीमध्ये पुन्हा तेवढ्याच जोमाने काम करण्यासाठी, अर्थातच 60 वर्षाची झाले, मला काही तुम्ही अगदी 21 आणि 22 वर्षाची जी काही तरुणी असते तो रोल मिळणार नाही आहे, पण त्या तरुणीच्या आईचा, सासूचा किंवा काही, मी काय रोलला नेमिंग करत नाही आहे, पण माझ्या वयाला योग्य असलेलं, माझ्या कॅरेक्टरला योग्य असलेलं, माझ्या आवाजाला न्याय देऊ शकणारं, माझ्या पर्सनॅलिटीला न्याय देऊ शकणारा असा रोल माझ्याकडे निश्चित येणार, कारण त्याची आज डिमांड आहे, गरज आहे आणि I know लोकांना मी आवडते, हे मी स्वतःच सांगते.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.